आपल्या देशातील हिंदू मुस्लिम यांच्यातील भेदनीतीचे खरे जनक ब्रिटिशच आहेत, असं प्रतिपादन नाबार्डचे माजी अध्यक्ष डॉक्टर यशवंतराव थोरात यांनी केलं. शिवाजी विद्यापीठाच्या राज्यशास्त्र विभागाच्या वतीनं भारत पाकिस्तान संबंध या विषयावर आयोजित दोन दिवसीय विशेष व्याख्यानमालेमध्ये आज पहिल्या दिवशी ते बोलत होते. शिवाजी विद्यापीठाच्या राज्यशास्त्र विभागातर्फे दोन दिवसीय विशेष व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली आहे. भारत पाकिस्तान संबंध या विषयावर आयोजित व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प नाबार्डचे माजी अध्यक्ष आणि ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर यशवंतराव थोरात यांनी गुंफलं. भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांचा इतिहास, संस्कृती, खानपानाच्या सवयी, आवडीनिवडी अशा अनेक बाबींमध्ये साधर्म्य आहे. भारतीय आणि पाकिस्तानी नागरिक हे एकमेकांपेक्षा फारसे वेगळे नाहीत, मात्र दोन्ही देशांमध्ये मूलभूत तात्विक फरक आहे. भारत हा धर्मनिरपेक्ष राष्ट्रवादाच्या तर पाकिस्तान इस्लामिक राष्ट्रवादाच्या पायावर उभा आहे. भारतात अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतरच्या कालखंडात हिंदू मुस्लिम भेदनीतीचा उदय झाला. ब्रिटिशांच्या परकीय धोरणाचा हा एक भाग होता. या धोरणाचाच भाग म्हणून ब्रिटिशांनी लॉर्ड कर्झनच्या कालखंडात बंगालमध्ये फाळणीच्या रूपानं हिंदू मुस्लिमांमध्ये एकमेकांप्रती संशयाची आणि दुहीची बीजं पेरली. त्यातून एकोणीसशे सहामध्ये मुस्लिम लीगचा उदय झाला. या देशात हिंदू आणि मुसलमान अशी दोन राष्ट्र असून दोन स्वतंत्र देश असायला हवेत ही भूमिका घेऊन लीगनं पुढील प्रवास केला. आता सद्यस्थितीत पाकिस्तान कोणत्याही परिस्थितीत भारतासोबत युद्ध करू शकत नाही. मात्र भारतानं पाकिस्तानच्या लक्षणीय भूभागावर ताबा मिळवल्यास कोणत्याही क्षणी पारंपरिक युद्धाचं अणुयुद्धात रूपांतर होऊ शकतं हे चिंताजनक आहे. ते टाळण्याचा प्रयत्न दोन्ही देशांनी केला पाहिजे, असंही ते म्हणाले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार श्रीराम पवार यांनीही मनोगत व्यक्त केलं. काश्मीरी जनता ही कधीही पाकिस्तानासमवेत नव्हती, हे एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये सिद्ध झालंय. त्यातही दोन तृतीयांश काश्मीर भारतानं ताब्यात घेतलंय. हा भारताच्या युद्धनीतीचा मोठा विजय होता. आजही आंतरराष्ट्रीय राजकारणातून चीन आणि पाकिस्तान संबंधाचं नवीन समीकरण आकाराला आले, त्याकडं आपल्याला दुर्लक्ष करता येणार नाही, असंही श्रीराम पवार म्हणाले. एम बी ए विभागाचे समन्वयक doctor Annasaheb Gurav, doctor Sukhdev Undre, doctor Jayashree Kamble, doctor Prakash Pawar, doctor Usha Thorat, ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार, डॉक्टर नितीन माळी उपस्थित होते.